हा माळगावातून रोड आला आहे, सरळ असा गेला आहे पुढं व माळगावातून एक साधारण 1.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपण आपली गाडी लावली व किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे. महत्त्वाचं म्हणजे आमचे कल्याणमधील फ्रेंड दादा नाव अक्षय,
अक्षय विश्वासराव.
हां, हे आपले दोघंजणं फ्रेंड आपल्याला आज आपल्यासोबत राहणार आहेत आज उद्या बळवंतगड, bhupatgad आणि गंभीर शेगवा. तर चला,
कसारा घाटातनं वर आल्यानंतर येथे जव्हार फाटा आहे व आपल्याला या रोडनी सरळ जायचे आहे व हा रोड इगतपुरीला गेलेला आहे.
ठाणे जिल्हा आणि शहापूर तालुक्यातील बळवंतगड किल्ला आपण पाहण्यासाठी जात आहे, जो येथून आपणाला कसारा या गावापासून 5 किलोमीटर पुढे गेल्यानंतर घाटात आल्यानंतर आपणाला डाव्या साईडला वळून ह्या अशा रस्त्याने सरळ जायचे आहे. किल्ले बळवंतगड, तालुका शहापूरमधील.
कसारा घाटामध्ये येथे पाहू शकतो आपण ब्रिटिशकालीन वास्तू आहे, टॉम्ब आहे एक छोटासा. ते लिहिलेलं आहे किल्ले बळवंतगड व आपण तिथून वर जाणार आहे किल्ल्याला.
विही गावापासून साधारण 2 किलोमीटर लांब अंतरावर किल्ला आहे.
छोटेखानी किल्ला आहे, 10 ते 15 मिनिटाची चाल आहे. बघण्यासाठी अर्धा ते पाऊण तास पुरेसा होऊन जाईल. बळवंतगड पाहून झाल्यानंतर आपण जाणार आहोत ते दोन रस्ते आहेत, तर आपण दोन रस्ते आपण उजव्या रस्त्याने सरळवर जात जाऊ.
नाशिक हे पूर्वीपासूनच बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी कल्याण, सोपारा, डहाणू बंदरात आलेला माल विविध घाटवाटांनी या बाजारपेठेत येत असे. यातील काही घाटवाटांचे आज महामार्गात रूपांतर झाले आहे. आज कसारा घाट म्हणून ओळखला जाणारा घाटमार्ग म्हणजे प्राचीन थळघाट. नाशिक परिसरातून उत्तर कोकणात उतरणाऱ्या थळघाटावर लक्ष ठेवण्यासाठी घाटासमोर असलेल्या व मुख्य डोंगररांगेपासून वेगळे झालेल्या एका लहान डोंगरावर बळवंतगड हा किल्ला बांधण्यात आला आहे. प्राचीन तळघाटाचा रखवालदार असलेला हा किल्ला आजही दुर्लक्षित आहे. गडाला भेट देण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला विहीगाव गाठावे लागते. मुंबई ते विहीगाव हे अंतर 110 किलोमीटर लांब असून कसारा घाटातील खोडाळा फाट्याहून तेथे जाता येते, तर नाशिकहून हे अंतर 55 किलोमीटर लांब अंतरावर आहे. वाटेने सरळ आपण 1.5 किलोमीटर आल्यानंतर आपणाला डाव्या बाजूला एक रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्याने आपणाला किल्ल्यावर जाणारी पायवाट आहे. सध्या येथे सांगण्यासारखी इतर कोणतीही खूण नाही, त्यामुळे आपण गावातून एकतर रस्ता व्यवस्थित समजून घ्यावा किंवा जर वाटेत कोण भेटले तर त्यांना आपणाला या गडाची जाण्याची वाट विचारून घ्यावी. गडाच्या दिशेने आपण चालत राहिल्याने 10 ते 15 मिनिटात आपणाला तटबंदी दिसण्यास सुरुवात होते.
व आपण दक्षिणेकडील ढासळलेल्या तटबंदीतून गडावर प्रवेश करतो. गडावर प्रवेश केल्यानंतर गडावर आपणाला एक चौथरा पाहायला भेटतो. गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारण 710 फूट असून किल्ल्याचा आकार हा पूर्व पश्चिम असा पसरलेला आहे व याचे अंतर हे 1.5 एकर आहे. किल्ल्याच्या पूर्वेकडील तटबंदीत 2 बुरुज आहेत व किल्ल्याच्या पश्चिम टोकाला एक बुरुज पाहायला भेटतो.
गडाची आपणाला समोर पाहिलं तटबंदी दिसण्यास सुरुवात झाली आहे. 10 मिनिटाची
खडी चाल आहे.
आपणाला कसारा घाट व नाशिकला गेलेला रेल्वे ट्रॅक विहंगम असे दृश्य पाहायला भेटते. या रेल्वे ट्रॅक कसारा मुंबई नाशिक वर पाहिले तर आपणाला थोडी तटबंदी दिसत आहे. पाठीमागं तटबंदी गडाची. जय. जरा इथून सावध जायचे, खालच्या बाजूला पूर्ण एकदम उतारे घसारा, धाराई काही नाही, त्यामुळं आपण व्यवस्थित करावं. अशा अशा नॅचरल पायऱ्या म्हणू शकतो याला आपण, त्या दिसत आहेत. गडावर पोचून गेलो. 10 ते 15 मिनिटाच्या सोप्या चालीनंतर आपण गडावर पोचून गेलो. गडावर आपणाला एक आल्या आल्या चौतारा पाहायला भेटत आहे. हा चौतारा सदरेचा असावा, सदर. अशी गडाची या बाजूची तटबंदी. या बाजूला तटबंदी दिसत आहे.
मंदिर आहे नाही तर जसं देवीचं मंदिर आहे. पण आता या देवीच्या मंदिरापाशी आलो आहे व देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघू. आपण आता गडाच्या या शेवटच्या बाजूला पाहू. रस्ता गेलेला आहे, त्यामुळे काहीतरी भेटेल बघा आपल्याला. खाली या बाजूला झेंडा बुरुज येतो. ये तो बुरुज आहे. हा शेवटच्या बाजूचा बुरुज. आपण आता या बुरुजावर आलो आहे शेवटच्या. खाली पाहिलं तर हा रेल्वे ट्रॅक आहे आणि त्या बाजूला जर पाहिलं तर तो इगतपुरीवर गेलेला घाट आहे, कसारा घाट आहे. वरती इगतपुरीचा भाग आपल्याला पाहायला भेटत आहे. वरती त्रिंगलवाडी, कावनाई, मोरधन हे किल्ले आहेत. भास्करगड आहे, पाहू शकतो आपण. तिकडं त्या बाजूला AMKची रेंज आहे, कळसुबाई AMK range. असा हा परिसर आणि हा शेवटचा बुरुज. आपण आता हा बुरुज व ही तटबंदी पाहून आपण या बाजूला अशीच तटबंदी आहे. आपण आता पुन्हा वर जाऊ. वरच्या बाजूला बी हाही बुरुजच होय बघा, वर तटबंदी दिसते. वरच्या बाजूला पाहिलं तर गवत झाडीमुळे आपणाला दिसून येत नाही. वरच्या बाजूला जर पाहिलं तर त्याही ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. बुरुजच आहे हा सुद्धा.
आणि या ठिकाणावरून कसारा घाटाचे हे बघा, हे बुरुज दिसते का, ही पूर्ण तटबंदीची अवशेष येते.
म्हणजे अवशेष ठेवले.
पूर्ण बुरुज आहे, असा गोलाकार बुरुज आहे आणि खालीसुद्धा बुरुज येतो. या बाजूला काय ही तटबंदीची अशी,
पूर्ण हा
ही तटबंदीची. आपण शेवटचा तो बुरुज पाहिला व बुरुज पाहून आपण आता सरळ वर जाऊ आणि त्या बाजूचा परिसर पाहून परतीचा किल्ला आहे, परतीच्या प्रवासाला निघू. छोटेखानी किल्ला आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ लागत नाही.
जो इथून पूर्वीच्या वेळेस इथून कल्याण बंदरावरून किंवा वसई बंदरावरून जो माल इकडे जात होता, जो इकडं आदिलशाही, निजामशाही वगैरे अहमदनगर किंवा पुण्याला, त्याच्यावरती हा जो ट्रेड मार्क होता त्या ट्रेड रेलवरती लक्ष ठेवण्यासाठी हा एक टेळणी बुरुज होता.
ते आणि बरोबर बरोबर छोटेखानी किल्ला, बरोबर बरोबर.
असा हा छोटा खाणी किल्ला आहे.
आपणाला या इथून यायचं आहे असं, पण पूर्ण गावाला युटर्न मारून यायचं आहे, त्याच्यामुळं कळून येत नाही लवकर.
तिच्या वरती ना झाकण बनवलेलं आहे एक दगडाचं, त्यामध्ये एका कचरा वगैरे पडू नये म्हणून.
हां हां, पडू नये,
ती विहीर आत्ता बघितली अजून आहे तशीच आहे, चांगली आहे.
आहे तशीच
तीन दरवाजे त्यातले एक दोन दरवाजे त्यांनी ओपन ठेवलेत, एक पॅक केलेला आहे.
बंद केलं आहे.
हां, अजून पण ते वापरतात.
बरोबर. कसाऱ्याच्या घाटातील ती अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली विहीर.
ती तिथे आहे. पाणी पण एकदम पिण्याजोगं, आणि ते अजून तिथले लोक वापरतात ते पाणी.
होय, बरं.
हां, आता पण बघितलं तिथं
ही अशी अखंड तटबंदी गडाची पाहायला भेटते.
पूर्ण
ही तटबंदी आहे पूर्ण ही अशी. त्या ठिकाणी हा असा एक रोड आलेला आहे. या बाजूला आलो, ही अशी पूर्ण तटबंदी आपणाला पूर्ण
अजून
ही पूर्ण अशी लांबपर्यंत पसरलेली गडाची तटबंदी पाहायला भेटते.
तेच केली पूर्ण.
आणि आपणाला त्या बाजूला जी आहे तटबंदी तीही पाहायला भेटते.
इथं पाहू शकतो ही आहे बळवंतगडाची तटबंदी व त्याही बाजूला तटबंदी आहे व ती सुद्धा.
चला, या बाजूची तटबंदी पाहिली, तशीच त्याही बाजूला आहे. वर आल्यानंतर एक आपणाला असा हा चौतारा पाहायला भेटतो, सदरेचा चौतारा असावा.
झेंडा आहे ही, याच्या खालच्या साईडला तटबंदी आहे. जय चालला आहे वरती बापू. याही बाजूला तटबंदी पाहायला भेटते. ही पूर्ण तटबंदी व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे. इथून हा इथं ही पाणी जाण्याची सोय जर पाहिली तर खूपच सुंदर व्यवस्थित अशी केलेली पाहायला भेटत आहे. या साईडला बुरुज तटबंदी.
खालून दिसते ती हीच दिसते.
ही अशी त्या बाजूची दिसते. हा रोड आलेला आहे तो मगाचा या बाजूचा. हाही मुख्य रस्ताच आहे असा आलेला बुरुज तटबंदी
10 ते 15 फुटाची भिंत आहे.
15 फुटाची. वैराटगडाची तटबंदी अशी. खालचा परिसर.
हे पण किल्ला, हे पण घ्या बोगदा.
हां, तो बोगदा ना, असा बोगदा आणि घाटा. आपण आता ही अशी तटबंदी पाहत बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ व बालेकिल्ल्याची वास्तू पाहून आपण आल्या त्या मार्गे खाली उतरू. पूर्ण चारी बाजूनी गडाला तटबंदी असावी. पाहू शकतोय छोटेखानी किल्ला आहे, अर्ध्या तासात पाहून होतो. आपण आता तटबंदीवरून फिरत आहे. अशी तटबंदी या ठिकाणी जर पाहिलं तर पाणी जाण्याची सोय केली आहे आणि ती अजून व्यवस्थित अशी आहे. हे बघा इथे हे गडावरती चारी बाजूची तटबंदी पाहिली व हा बालेकिल्ल्याची तटबंदीचा भाग असावा. आपण ह्या अशा मार्गाने सरळ वर आलो होतो. वर आल्यानंतर आपण मंदिरात गेलो. मंदिर पाहून आपण सरळ शेवटच्या बुरुजाकडे गेलो व शेवटचा बुरुज पाहून पुन्हा आपण येताना आपणाला तटबंदी लागली डाव्या बाजूची व ती तटबंदी पाहून आपण आता पूर्ण तटबंदी पाहिली व गडाचा हा बालेकिल्ला म्हणजे सर्वोच्च भाग.
इथं मंदिर.
या ठिकाणी एक मंदिर आपणाला असं पाहायला भेटत आहे, महादेवाचं मंदिर.
हा सर्वोच्च भाग आहे गडावरचा. गडावर सर्वोच्च भागावर आपणाला या वास्तूचे अवशेष वगैरे पाहायला भेटतात. हे मंदिर असावं प्राचीन व पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर आपणाला हा असा कोरीव दगड इथं पाहायला भेटत आहे. इथं बहुतेक पिंड कोरण्याचा असा प्रयत्न केला आहे दगडावर. या बालेकिल्ल्यावर इथे एक असा खड्डा पाहायला भेटत आहे. पाण्याचं टाक नसावे.
गडावरील पाहण्याची ठिकाणे.
हां,
गडावर पोहोचण्याच्या वाटावर रेल्वेने किल्ल्याच्या डोंगर पूर्व पश्चिम पसरलेला आहे. पश्चिमकडील ढासळलेल्या तटबंदीतून आपल्याला गडावर प्रवेश होतो. या भागात एकावर एक दगड रचून तटबंदी बनवण्याच्या खालच्या अंगाला ते दिसून पण
पण गडावर जे प्रमुख पाण्याचं जे टाकं आहे ते आपण मंदिर आहे. हे मंदिराच्या थोडं पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला खाली वळायचे आपल्याला व सरळ जो रस्ता गेला आहे तो बुरुजाकडे गेला आहे. आपण आता पुन्हा ते पाण्याचं टाकं पाहायला जाऊ व आपली गडफेरी पूर्ण करू. गड पाहण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. इथून राईटला पुढून पुढून मंदिरापासून थोडं खाली आल्यानंतर आपणाला उजव्या साईडला वळायची अशी छोटी रस्ता गेली आहे पाण्याच्या टाक्याकडे. 2 मिनटात आपण त्या पाण्याच्या टाक्यापर्यंत पोचून जातो. हे पाहू शकतो असा रस्ता आहे. पाण्याचं टाकं आहे मोठं, परंतु त्याच्यात पाणी नाही. गडावरती ही वास्तू आपली पाहायची राहिली होती. बघा हे पाणी टाकं प्रचंड मोठं आकाराचं पाणी याचं टाकं आहे, परंतु याच्यात दगड माती पडल्यामुळं हे खूप
मध्ये माती पडली ना.
खूप मोठं टाकं आहे इथं. हे पहा दोन्ही बाजूला असं पाणी आहे
हो, इथं प्यायचं पाणी आहे.
व या ठिकाणी आपणाला पिण्याचं पाणी भेटून जाईल. जायचं आहे पिण्याचं पाणी, पाणी पिऊ इथं.
इथं वर लिहिलंय पाणी.
हां,
करत जावं लागते.
नाही का घेतो.
तर असं
हे पाण्याचं टाकं जे तिथून चालू होतं ते पूर्ण हे असं हे अखंड हे असं एवढे मध्ये दगड पडलेत, त्यामुळं जास्त आपणाला पाहता येत नाही. हे पाण्याचं टाकं पाहिलं, आता आपली गडफेरी पूर्ण झाली. या बाजूच्या पाण्याच्या टाक्यातील पाणी जे आहे ते खराब आहे, परंतु त्या बाजूचं जे पाणी आहे ते शुद्ध नितळ आहे.
कोणाला फारसे माहीत नाही.
हो, हा जो किल्ला आहे आपणाला असंच सेम किल्ला जो किंवा सेम किल्ला किंवा असं फिलिंग आपणाला जो संभाजीनगर जिल्ह्यातील लोंझा किल्ला आहे त्या किल्ल्यावर जाताना सुद्धा आपणाला असंच आहे. फक्त फरक असा आहे की त्या किल्ल्यावर आपणाला खालपासून वरपर्यंत पायऱ्या बनवल्या आहेत आणि पाण्याची टाकी तिथं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु जर जाण्याचा रस्ता किंवा बाकी जर पाहिलं तर आपण सेम असं कन्सिडर करू शकतो. छोटेखानी किल्ला आहे. तुम्ही पायथ्यापासून येऊन किल्ला पाहून रिटर्न गाडीपाशी 1.5 तासात पोचून जातो आपण. एकला चालू केला होता ट्रेक आपण, आता 2:30 वाजत आले आहेत व आपण आता खाली उतरत आहोत. भूपतगडावर आपण आता जाणार आहोत. तर या आपण शहापूर, तलासरी, मोखाडा, जव्हार या भागातील दौरा करत आहोत व या दौऱ्यातील आपला हा किल्ला एक आहे, एक नंबर किल्ला बळवंतगड. याच्यानंतर आपण जो करणार आहे तो bhupatgad. Bhupatgad पाहून झाल्यानंतर आपण पाहणार आहे तो वसाळे या गावामध्ये लेणी आहेत, त्या ठिकाणी मुक्काम करून उद्या सकाळी आपण जव्हारचा वाडा करणार आहे. वाडा पाहून झाल्यानंतर आपण gambhirgad पाहायला भेटणार आहे. गंभीरगडाबद्दल सांगायचं झालं तर अशी आख्यायिका सांगितली जाते की महाराज सुरतवरून येत असताना त्या गडावर राहिले होते व महाराजांचा जो खजिना होता तर त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत, त्या ठिकाणी तो खजिना टाकला असे गावकरी आवर्जून सांगतात आपणाला. तर तेही सर्व आपण वास्तू पाहणार आहे. तसेच सेगवा हा जरा थोडासा अपरिचित किल्ला आहे. तसेच तो झाल्यानंतर बारडगड हा तर खूपच अपरिचित किल्ला बोलावा लागेल, तो पाहणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण बल्लाळगड, हा बळवंतगड आणि तो बल्लाळगड व masolikot आणि savtekot हे दोन कोट आहेत पोर्तुगीजकालीन. व आपण आता बोलता बोलता गडाच्या आपण पायथ्याला पोचून गेलो. हे पाहू शकतोय आपण आलो आहे खाली. पूर्णतः 1.5 तासात बरोबर 1 वाजता ट्रेक चालू केला होता आपण. 2:30 वाजा अजून 5 मिनटं बाकी आहेत व आपल्या गाडीपाशी आपण पोचून गेलो 1.5 तासामध्ये. गावातून आपण एक 1.5 किलोमीटर लांब आहे हा असा रस्ता आहे. गावातून एक 1.5 किलोमीटर लांब आहे समोर. जर आपण खालून जर पाहिलं तर वर आपणाला रस्त्यावरून पाहिलं तर आपणाला गडाची त्या ठिकाणी तटबंदी पाहायला भेटत आहे. अशी गोल तटबंदी आहे, छोटेखानी किल्ला आहे. दौरा यशस्वी करून, पहिला किल्ला यशस्वी करून आपण आता भूपतगडाच्या दिशेने निघू.
हे जे धबधबा आहे हे ते अशोका पिक्चरची शूटिंग झाली आहे.
अशोका धबधब्याला बोललं जातं.
अशोका धबधबा नावे.